मी गणेश गोविंद निगडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अधिकृत उमेदवार. आपणा सर्वांना माहिती आहे की गेले आठ वर्षापासून मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एक पदाधिकारी म्हणून या भोंगवली पंचायत समिती गणामध्ये माझं काम करत आहे आणि या कामाचीच दखल म्हणून पक्षाने माझी उमेदवारी अधिकृतपणे जाहीर केली. पण ही अधिकृतपणे जाहीर झालेली उमेदवारी काही जणांना रुचत नसल्यामुळं त्यांनी बालिशपणाचा काही प्रचार माझ्या उमेदवारीबद्दल चालू केलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांचा उ- उमेदवारी अर्ज असताना पण व्हाईटनरने त्यांचं नाव खोडून गणेश निगडेंचं नाव टाकण्यात आलं. म्हणजे हा बालिशपणाचा कळस आहे. खऱ्या अर्थानं त्यांना टेक्निकल गोष्टींची जाण नाही आहे. एकतर व्हाईटनर नाही लावलेले कुठलेही एबी फॉर्म जे निवडणूक निर्णय अधिकारी असतात ते कधीच अ, घेत नाहीत आणि त्याच्या पुढे जाऊन छाननीच्या वेळेस त्याच इच्छुक उमेदवाराने सगळ्या इच्छुक उमेदवारांच्या समोर माझ्या छाननीच्या वेळ अ, वेळेस माझ्या उमेदवारीला हरकत घेतली आणि एबी फॉर्म बघण्याची त्यांना प्रांतांना रिक्वेस्ट केली आणि प्रांतांनी पण सर्व उमेदवारांच्या समोर माझा एबी फॉर्म दाखवला. त्या एबी फॉर्मला कुठलीही व्हाईटनर नव्हती, कुठलीही खाडाखोड नव्हती. मला एक विचारायचं आहे की माझ्या उमेदवारीसाठी निवडणूक निर्णय अधिकारी स्वतःला अडचण का करून घेतील? एवढी गोष्ट सगळ्यांनी लक्षात घेऊन ह्या अपप्रचाराला बळी न पडता माझ्यासारख्या एका सर्वसामान्य घरातील उमेदवाराला, जो तुमच्या सुखदुःखामध्ये गेले आठ वर्ष सहभागी आहे, निस्वार्थीपणे सहभागी आहे, अशा निस्वार्थी कार्यकर्त्याला ज्याला पक्षाने न्याय दिलेला आहे, तुम्ही मतांच्या स्वरूपामध्ये मला मतदान करून निवडून द्या आणि मला न्याय द्या. धन्यवाद.
ओके.